नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्तुळ व वर्तुळाचे क्षेत्रफळ व त्यावरील उदाहरणे याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. वर्तुळाचे क्षेत्रफळ, एरिया ऑफ अ सर्कल. कृती: एका जाड कागदावर एक वर्तुळ काढा. वर्तुळाकार भाग कापून वेगळा करा. घड्या घालून त्याचे सोळा किंवा बत्तीस समान भागात विभाजन करा किंवा तीनशे साठ अंशचे समान भाग करून वर्तुळाचे अठरा किंवा वीस समान भाग करा. नंतर ते भाग त्रिज्यावर कापून वेगवेगळ्या पाकळ्या मिळवा. आकृतीत दाखवल्याप्रमाणे त्या जोडा. आपल्याला जवळपास आयत तयार झालेला दिसेल. वर्तुळाच्या समान भागाची संख्या जेवढी जास्त असेल तेवढी आकृती अधिकाधिक आयत आयताकार होईल. वर्तुळाचा परिघ बरोबर दोन पाय आर, म्हणून आयताची लांबी पाय आर म्हणजेच अर्धपरिघा एवढी आणि रुंदी आर एवढी आहे. म्हणून वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी बरोबर पाय आर गुणिले आर बरोबर पाय आर वर्ग. वर्तुळाच्या क्षेत्रफळाचे सूत्र वापरून काही उदाहरणे सोडवलेली पाहूया. उदाहरणार्थ एक, एका वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. उकल: वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग बरोबर बावीस छेद सात गुणिले एकवीसचा वर्ग बरोबर बावीस छेद सात गुणिले एकवीस छेद एक गुणिले एकवीस छेद एक बरोबर सहासष्ट गुणिले एकवीस बरोबर तेराशे शहाऐंशी चौरस सेंटीमीटर. उदाहरण दोन, एका वर्तुळाकृती मैदानाचे क्षेत्रफळ तीन हजार आठशे पन्नास चौरस मीटर आहे तर त्या मैदानाची त्रिज्या काढा. उकल: वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग. तीन हजार आठशे पन्नास बरोबर बावीस छेद सात गुणिले आर वर्ग. आर वर्ग बरोबर तीन हजार आठशे पन्नास गुणिले सात छेद बावीस, म्हणून आर वर्ग बरोबर एक हजार दोनशे पंचवीस म्हणजेच आर बरोबर पस्तीस मीटर. म्हणून मैदानाची त्रिज्या पस्तीस मीटर आहे.
प्रश्न, खाली वर्तुळाची त्रिज्या दिली आहे, त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. वर्तुळाची त्रिज्या अठ्ठावीस सेंटीमीटर आहे. उत्तर, त्रिज्या अठ्ठावीस सेंटीमीटर, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग बरोबर पाय गुणिले अठ्ठावीसचा वर्ग बरोबर बावीस छेद सात गुणिले अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस बरोबर दोन हजार चारशे चौसष्ट चौरस सेंटीमीटर हे अठ्ठावीस सेंटीमीटर त्रिज्या असतानाचे वर्तुळाचे क्षेत्रफळ आहे. प्रश्न, खाली वर्तुळाची त्रिज्या दिली आहे, त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. वर्तुळाची त्रिज्या दहा पॉईंट पाच सेंटीमीटर. उत्तर, वर्तुळाची त्रिज्या आर बरोबर दहा पॉईंट पाच सेंटीमीटर दिलेली आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग बरोबर बावीस छेद सात गुणिले दहा पॉईंट पाचचा वर्ग बरोबर बावीस छेद सात गुणिले दहा पॉईंट पाच गुणिले दहा पॉईंट पाच बरोबर बावीस गुणिले एक पॉईंट पाच गुणिले दहा पॉईंट पाच बरोबर तीन हजार तीनशे सेहेचाळीस पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर हे उत्तर आहे. प्रश्न, खाली वर्तुळाची त्रिज्या दिली आहे, त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. त्रिज्या सतरा पॉईंट पाच सेंटीमीटर. उत्तर, वर्तुळाची त्रिज्या आर बरोबर सतरा पॉईंट पाच सेंटीमीटर दिलेली आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग बरोबर बावीस छेद सात गुणिले सतरा पॉईंट पाचचा वर्ग बरोबर बावीस छेद सात गुणिले सतरा पॉईंट पाच गुणिले सतरा पॉईंट पाच बरोबर बावीस गुणिले दोन पॉईंट पाच गुणिले सतरा पॉईंट पाच बरोबर नऊशे बासष्ट पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर हे उत्तर आहे. प्रश्न, खाली वर्तुळाचे क्षेत्रफळ दिले आहे, त्या वर्तुळाचे व्यास काढा. वर्तुळाचे क्षेत्रफळ एकशे शहात्तर चौरस मीटर. उत्तर, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर एकशे शहात्तर चौरस मी सेंटीमीटर दिलेले आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग म्हणून एकशे शहात्तर बरोबर बावीस छेद सात गुणिले आर वर्ग म्हणून आर वर्ग बरोबर एकशे शहात्तर गुणिले सात छेद बावीस म्हणून आर वर्ग बरोबर छप्पन म्हणून आर बरोबर वर्गमुळात छप्पन दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊन व्यास बरोबर दोन आर म्हणून व्यास बरोबर दोन गुणिले वर्गमुळात छप्पन सेंटीमीटर हे उत्तर आहे. प्रश्न, खाली वर्तुळाचे क्षेत्रफळ दिले आहे, त्या वर्तुळाचा व्यास काढा.
वर्तुळाचे क्षेत्रफळ तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस चौरस सेंटीमीटर. उत्तर वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस चौरस सेंटीमीटर दिलेले आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग म्हणून तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस बरोबर बावीस छेद सात गुणिले आर वर्ग म्हणून आर वर्ग बरोबर तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस गुणिले सात छेद बावीस म्हणून आर वर्ग बरोबर तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस गुणिले शंभर भागिले एक गुणिले शंभर गुणिले सात छेद बावीस म्हणून आर वर्ग बरोबर एकोणचाळीस एकोणचाळीस हजार चारशे चोवीस छेद शंभर गुणिले सात छेद बावीस म्हणून आर वर्ग बरोबर एकशे एक हजार सातशे ब्याण्णव छेद शंभर गुणिले सात म्हणून आर वर्ग बरोबर बारा हजार पाचशे चव्वेचाळीस छेद शंभर म्हणून आर वर्ग बरोबर एकशे बाराचा वर्ग भागिले दहाचा वर्ग म्हणून आर वर्ग बरोबर एकशे बारा भागिले दहा दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घेऊन म्हणून आर बरोबर अकरा पॉईंट दोन सेंटीमीटर म्हणून व्यास बरोबर दोन आर बरोबर दोन गुणिले अकरा पॉईंट दोन बरोबर बावीस पॉईंट चार सेंटीमीटर हा व्यास आहे. प्रश्न, खाली वर्तुळाचे क्षेत्रफळ दिले आहे, त्या वर्तुळाचे व्यास काढा. बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर चौरस सेंटीमीटर वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलेले आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग म्हणून बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर बरोबर बावीस छेद सात गुणिले आर वर्ग म्हणून आर वर्ग बरोबर बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर गुणिले सात छेद बावीस म्हणून आर वर्ग बरोबर पाचशे सदुसष्ट गुणिले सात म्हणून आर वर्ग बरोबर तीन हजार नऊशे एकोणसत्तर म्हणून आर बरोबर त्रेसष्ट दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घेऊन म्हणून व्यास बरोबर दोन आर बरोबर दोन गुणिले त्रेसष्ट बरोबर एकशे सव्वीस चौरस सेंटीमीटर हा व्यास आहे. प्रश्न तिसरा, एका वर्तुळाकार बागेचा व्यास बेचाळीस मीटर आहे. त्या बागेभोवती तीन पॉईंट पाच मीटर रुंदीचा रस्ता आहे, तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ काढा. बागेचा व्यास डी बरोबर बेचाळीस मीटर, त्रिज्या आर बरोबर एकवीस मीटर. रस्त्यासह बागेचा व्यास बरोबर बेचाळीस अधिक तीन पॉईंट पाच अधिक तीन पॉईंट पाच बरोबर एकोणपन्नास मीटर. रस्त्यासह बागेची त्रिज्या चोवीस पॉईंट पाच मीटर. रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर रस्त्यासह बागेचे क्षेत्रफळ वजा बागेचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग बरोबर पाय आर वर्ग.
बरोबर पाय कंसात आर व कॅपिटल आर वर्ग वजा स्मॉल आर वर्ग कंस पूर्ण बरोबर बावीस छेद सात कंसात चोवीस पॉईंट पाचचा वर्ग वजा एकवीसचा वर्ग कंस पूर्ण बरोबर बावीस छेद सात गुणिले कंसात सहाशे पॉईंट पंचवीस वजा चारशे एक्केचाळीस कंस पूर्ण बरोबर बावीस छेद सात गुणिले एकशे एकोणसाठ पॉईंट पंचवीस म्हणून बरोबर पाचशे पॉईंट पाच मीटर वर्ग. प्रश्न चौथा, एका वर्तुळाचा परिघ अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. उत्तर, वर्तुळाचा परिघ बरोबर अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर दिलेला आहे म्हणून पाय आर वर्ग बरोबर अठ्ठ्याऐंशी म्हणून आर बरोबर अठ्ठ्याऐंशी गुणिले सात छेद दोन गुणिले बावीस बरोबर चौदा सेंटीमीटर. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग बरोबर बावीस छेद सात गुणिले चौदाचा वर्ग बरोबर सहाशे सोळा सेंटीमीटर वर्ग हे उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग, area is equal to pi into r square. A is equal to the area of a circle, R is equal to the length of the radius, pi is equal to three point one four one five dot dot dot. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.